जसे आमची बारावी झाली, तिथं फर्स्ट इयरला आम्ही आलो, खरंच आमचं डोकं जे आहे हे फक्त पाच किंवा सात वर्षाचं होतं. एक पाच वर्षाचा मुलगा आणि त्याची एक वीस वर्षाची बहीण एकदा रस्त्यानं जात असतात. रस्त्याला प्रवास करत असताना एक गुंड प्रवृत्तीचा एक मुलगा, एक तरुण देखणेबाज मुलगा त्या मुलीच्या समोर येतो. त्या मुलीच्या छातीला एक बोट लावतो. मुलगी एका मिनिटामध्ये आपल्या पायाचे सँडल काढते आणि त्या पोराच्या तोंडावर मारते. तो पोरगा तिथून पळून जातो. आणि हे सर्व दृश्य ते पाच वर्षाचा मुलगा बघत असतो. आणि तो पाच वर्षाचा मुलगा हे सर्व दृश्य बघल्यानंतर तो आपल्या ताईला म्हणतो, "अगं ताई, त्या पोरानं तुझ्या छातीला फक्त एक बोट लावलं, तू तिच्या छातीला पाच बोटं लावायची असती, विषय संपला." का झालं? कारण ते डोकं पाच वर्षाचं आहे आणि त्याच्यात जर डोकं हे बावीस वर्षाचं असतं तर त्यानं सरळ तो ताईच्या छातीवर येणारा जे बोट आहे तो हात पकडला असता, तिथंच ठेचला असता आणि तो हात त्या मुलाच्या गळ्यात बांधला असता. खऱ्या अर्थानं हे डोकं जे आहे हे बावीस वर्षाचं डोकं आहे आणि बावीस वर्षाचं डोकं आमचं बनवण्याचं जर कोणी काम केलं असेल तर हे सर्व आमच्या शिक्षक वृंदांनी केलंय. या ठिकाणी मला एवढं सांगावं वाटतं. तर हर व्यक्ती.